महाराष्ट्राने कुठे ना कुठे बाजी मारली आहे. आज संसद रत्नेत 7 असे पुरस्कार महाराष्ट्रात मिळाले आणि एक रत्न तुम्ही पण आहात. तुमची पहिली प्रतिक्रिया?
खूप आनंदी आहे. प्राईम फाउंडेशनच्या संसदरत्न पुरस्कार मिळणं हा एक वेगळा अनुभव, कारण गेल्या 8-10 वर्षात मला अनेक पुरस्कार मिळाले, त्यातला हा एक वेगळा पुरस्कार आहे, प्रतिष्ठित आहे, कारण याच्यामध्ये रत्न शब्द आहे तो जास्त महत्त्वाचा वाटतो आणि म्हणून मला त्या पुरस्काराबद्दल आनंद व्यक्त करताना एक गोष्ट जरूर सांगायची आहे. या प्रसंगी मी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांचे आशीर्वाद नसतं तर अरविंद सावंत कुठे असता असा प्रश्नही मनालाही विचारतो. आणि त्याच वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख आमच्या, त्यांनी मला जर लोकसभेला संधी दिली नसती तर मी कुठे असतो. त्यांनी दिलेली संधी, लोकांनी निवडून देणं, त्या जनतेनं दिलेला प्रतिसाद, या सगळ्यांप्रती अतिशय भावपूर्ण कृतज्ञता व्यक्त करतो आणि हा पुरस्कार त्यांच्याप्रती अर्पण करतो. मुळात कसं आहे की या पुरस्काराला जी प्रतिष्ठा प्राप्त झाली ती मुळात या प्राईम फाउंडेशन हे कार्यक्रम सुरू केल्यानंतर एकदा तत्कालीन महामहिम राष्ट्रपती स्वर्गीय अब्दुल कलाम आले आणि त्यांना ही संकल्पना खूप भावली आणि ती भावल्यानंतर प्राईम फाउंडेशनचं नाव पण मोठं झालं आणि पुरस्काराचं पण नाव मोठं झालं. आणि म्हणून कलामांचे आशीर्वाद लाभलेला हा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे त्याचा एक वेगळा आनंद मला मिळाला. आणि म्हणून ज्युरीज असू द्या, जे कोणी ज्युरीज आहेत ज्यांनी आम्हाला निवडलं ते, आणि हे प्राईम फाउंडेशनचे श्रीनिवास आणि आमची प्रियदर्शनी रावल भगिनी यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
सर, जिथे तुम्ही इथे नाव गाजलं आहे, असे काही जे खासदार आहेत तिथेच असे मंत्री आहेत राज्यात ज्यांनी नाव कुठे ना कुठे खराब केलंय. मग ते माणिकराव कोकाटे म्हणा, तर ते आज शनिदेवाची शरण त्यांनी घेतली आहे. मंत्रिपदाची साडेसाती जाण्यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे शनिदेवांच्या चरणी हात आहे.
मला असं वाटतं की कधी नव्हे, मी आज म्हणजे दैनंदिन कोणी नाही कोणीतरी भेटत असतं आणि मग इतक्या वेदना होतात की कधी नव्हे इतका महाराष्ट्र रसातळाला जातोय असं चित्र दिसतंय. महाराष्ट्राचा राज्यकारभार, महाराष्ट्र सरकार, त्यातले वागणार ते मंत्री, त्यांचे काही अधिकारी, त्यांचे काही सहकारी ज्या पद्धतीने वागतायत त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना सभागृहात बोलावं लागलं की आमदारांना माज आलाय. हा माज कशातनं आला याचं आत्मपरीक्षण माननीय मुख्यमंत्र्यांनी पण करायला हवं, कारण यांच्या सगळ्या गुन्हेगारीवर, गुंडगिरीवर आपल्याकडनं पांघरून टाकलं जातं, हेही तितकंच खरं आहे आणि म्हणून त्यांना माज आलेला आहे. तुमच्या समोर एक आमदार चक्क येऊन त्या कॅन्टीनच्या मुलांना एवढा मारल्यानंतर सुद्धा FIR दाखल होत नाही.
नॉन कॉग्निजिबल ऑफेन्स, अदखलपात्र गुन्हा होतो तेव्हा माज नाही चढणार का? याचं पण आत्मपरीक्षण करा. कधी नव्हे ते त्या संबंध प्रांगणात मारामाऱ्या सुरू झाल्या, अतिशय लांछनास्पद आहे. आणि मंत्र्यांच्या अवतीभोवती, त्यांच्या अनेक सहकाऱ्यांच्या अवतीभोवती फिरणारी सगळी माणसं, माझं तर म्हणणं आहे मीडियामध्ये सगळे चेहरे दिसत असतात, त्यातले 300-700 गुन्हेगार आहेत, काही वॉन्टेड लोक आहेत, हे फिरत असतात बिंदास गाडी बरोबर त्यांच्याबरोबर, माझ एवढा कुणालाही तर मारतात. हे जे काय घडतंय ना हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. कुठे ह्या नेऊन ठेवला महाराष्ट्राचा प्रश्न एकदा विचारला होता, आज त्यांनाच हा प्रश्न जनता विचारते, तुम्ही कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र?
मात्र हिंजवाडीमध्ये ajit pawar अधिकाऱ्यांना जागतात, पण नेत्यांवर कारवाई कधी करणार असा हा प्रश्न.
मला वाटतं मी तेच बोललो, याच्यापेक्षा वेगळं बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. ती होत नाही म्हणून तर माज आलाय ना.
रोहित पवारांचा आरोप आहे
आणि परवा तुम्ही एका तुमच्या अध्यक्षाला काढलं, त्यांनी मारहाण केल्यानंतर ajit pawar साहेबांनीच काढलं ना, मग का काढलं? मग कुठून आली ही, मग कुठून आली ही मस्ती? तर ती मस्ती आलेली आहे. ही मस्ती बघा, आपले काही जिल्हे तर इतके गुन्हेगारी जिल्हे होत राहिले, पुणे, खास करून पुणे, बीड, त्या मस्साजोगचा चौथा गुन्हेगार अजून सापडत नाहीये. तुम्ही सगळेजण नवीन रोज घटना घडली का मागचं पुसून जातं, त्याचं ते मन विदीर्ण करणारं, त्याला ज्या पद्धतीने मारलंय ना अघोरी पद्धत, इतक्या निगरून पद्धतीनं, ते आजही डोळ्यापासून पुसलं जात नाही. बरं, तो चौथा गुन्हेगार कुठे आहे? तो आजही सापडत नाहीये, तो जिवंत आहे का? असे अनेक प्रश्न मनाला येतात. काल पुन्हा त्या मुंडेचं प्रकरण झालेलं आहे, आता हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली. ही काय महाराष्ट्राला भूषण देणाऱ्या घटना आहेत का? या भूषणावर घटना आहेत. आणि म्हणून सगळ्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची गरज असं मला वाटतं, खास करून सरकारनं.
फोन टॅपिंगचा गंभीर आरोप रोहित पवारांनी केला आहे. त्यांचं सांगणं आहे मंत्र्यांचे फोन टॅप होतात. रोहित पवारांना मी हेही सांगितलं की मंत्री मोबाईल बंद ठेवून लागलेत असं समजून.
म्हणूनच त्यांना BSNL MTNL नको आहे. सरकारी उपक्रमांमध्ये फोन टॅपिंग करणं सोयीस्कर नसतं, सहजासहजी शक्य नसतं. एखादा अधिकारी भ्रष्ट निघू शकतो. फोन जर त्यांना ऑफिशियल टॅप करायचं तर पोलिसांची परवानगी, रिसर नोटीस देऊन करावं लागतं. खाजगी उद्योग, कुणाचाही DCR मिळू शकतो तुम्हाला, काय वाटेल ते करत असतात आता. त्यामुळे हे जे सुरू आहे ना त्यात नाविन्य काही नाही. आमचेही फोन असतील, आम्हाला कल्पनाही नाही, आम्ही परवाही करत नाही त्या सगळ्याची.
शेवटचा प्रश्न, तुम्ही मुंबईतून आहात. 26 जुलै आज महापूरला 20 वर्ष पूर्ण होतात. डॉक्टर माधवराव चितळे समितीची शिफारिश आहे ती अजूनपर्यंत अंमलबजावणी झाली नाहीये, ती नुसतं कागदावरच आहे.
मुंबई अजूनही धोक्यात आहे असं कुठे ना कुठे.
मुंबई काय, उभा महाराष्ट्र धोक्यात आहे हो. साधा घ्या ना मुंबई गोवा रस्ता, इतके पैसे करून चंद्रावर गेलो तेवढ्या पैशात आम्ही, रस्ता नाही होत आहे आमचा. तुम्ही काय करताय रोज नवीन काहीतरी हे बघा, रोमॅन्टिसिझम ज्याला इंग्रजीमध्ये शब्द आहे, की असं काहीतरी दाखवा, हा पूल बांधला तो पूल बांधला, कोसळले की तिथे पण सांगा ना जरा, बांधता कधी आणि कोसळतात कधी. इतके इतके पूल देशात कोसळले आहेत आता गुजरात बिहार पासून, आणि किती माणसं मेली याच्यावर कॉलिंग अटेन्शन दिली लागत नाही अजून. मी विमान अपघाताची कॉलिंग अटेन्शन दिली आहे, मी रेल्वे अपघाताची कॉलिंग अटेन्शन दिली आहे, लागत नाही. लक्षवेधी Delhi त मध्ये तर कधी लागलेले आठवतात का बघा तुम्ही. म्हणजे नियम आहेत कागदावर, लागत नाहीत बरं का, हेही लक्षात घेतलं पाहिजे आपण. धन्यवाद.
Thank
Zee 24 Taas.